अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. पोलीस अधीक्षक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर. गौताळा अभयारण्यात सापडलेल्या मृतदेहाचे हत्येचे गुन्हा उघडकीस, आरोपी जेरबंद. छत्रपती संभाजीनगर पोलिसांची कारवाई. दिनांक 3/9/2025 रोजी पोलीस स्टेशन कन्नड ग्रामीण हद्दीतील गौताळा अभयारण्यात सायगव्हाण शिवारात गट नंबर 45 75 सनसेट पॉईंटजवळील घनदाट जंगलात उत्तरेस 25 ते 30 वयोगटातील अज्ञात इसमाच्या अज्ञात कारणासाठी कशाने तरी गळा कापून मारून धडापासून मुंडके वेगळे करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने पुरुष जातीचा मृतदेह फेकून दिलेला आढळून आला. त्यावरून पोलीस ठाणे कन्नड ग्रामीण येथे गुन्हे रजिस्टर नंबर 224/2025 कलम 103(1), 238 BNS प्रमाणे दिनांक 4/9/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्रकरणाचे गांभीर्य ओळखून गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण माननीय डॉक्टर विनयकुमार राठोड व अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती अन्नपूर्णा सिंह, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळे तपास पथक तयार करून मार्गदर्शन करून नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणून कारवाई करण्याचे आदेश दिले. गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मयताच्या अंगावरील अंडरवेड, हातातील घडी, मयताच्या जबड्यामध्ये एक क्लिप बसवलेली आढळून आली. नमूद क्लिप अनुषंगाने सदर क्लिपचे ऑपरेशन करणाऱ्या वेगवेगळ्या डॉक्टरांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील पोलिसांनी भेटी देऊन सदर क्लिपबाबत माहिती घेतली. सदर क्लिप SMBT hospital, Nandi hills, Dhamangaon Ghoti, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे बसविण्यात आल्याची माहिती मिळाली. नमूद मिसिंग अनुषंगाने मयताचे भाऊ व कुटुंबातील इतर सदस्यांना मयताच्या अंगावरील अंडरवेड व हातातील घड्याळ तसेच जबड्यात बसवलेल्या क्लिपबाबत विचारणा केली असता सदरबाबत दुजोरा देऊन मयताच्या कुटुंबातील सदस्यांनी मयत हा निखिल हिरामण सूर्यवंशी उर्फ लगड उर्फ पाटील उर्फ सुरसे, वय 28 वर्ष, राहणार सिंदी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव असे निष्पन्न झाले. सदर मृताची माहिती घेतली असता मयत निखिल हा रोजंदारीवर धुमस चालविण्याचे काम करत होता. तसेच तो बकऱ्या चोरण्याचे काम, गावामध्ये गुंडगिरी देखील करत होता. सदर त्याचा मित्र श्रावण ज्ञानेश्वर धनगर, राहणार शिंदी, तालुका चाळीसगाव यास सर्व माहिती होती. तो बऱ्याच वेळा सोबत असायचा. श्रावण धनगर हा निखिलचा मित्र असल्याची माहिती स्थानिक गुन्हे पथकास मिळाली. मयत निखिल सूर्यवंशी व श्रावण धनगर असे त्यांच्या मोटरसायकलवर सायगाव मार्गे सनसेट पॉईंटजवळ घेऊन आला व तेव्हा निखिल हा श्रावण यास म्हणाला की मी चोऱ्या करतो, गुंडगिरी करतो, दारू पितो, माझे सर्व लफडे तुला माहिती आहेत, त्यामुळे तुझ्यामुळे माझी गावात बदनामी होत आहे. तू जर मला मेला तर माझे लग्न होईल, माझ्या सर्व अडचणी सुटतील, आज तुझा शेवटचा दिवस आहे असे म्हणून सोबत आणलेली कुऱ्हाड त्यास मारण्याचा प्रयत्न केला असता श्रावण याने त्याचे गुप्तांगावर लात मारली. तेव्हा मयत निखिल हा खाली पडला. निखिल खाली पडताच त्याच्या हातातील कुऱ्हाड श्रावण याने हिसकावून निखिलच्या मानेवर वार करून त्याचे शिर धडापासून वेगळे केले अशी कबुली दिली. सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मिसळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, पोलीस प्रमोद पाटील, वाल्मिक निकम, विठ्ठल डोके, शिवानंद बनगे, अशोक वाघ, गोपाळ पाटील, प्रशांत नांदवे, महेश बिरुटे, समाधान दुबिले, दीपक सुरोले, बरवील सिंग बहुरे, योगेश तरमाडे, जीवन घोलप, चालक संजय तांदळे, निलेश कुडे, महिला पोलीस शिपाई कविता पवार यांनी केली आहे.
सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन कन्नड ग्रामीणच्या हद्दीमध्ये गौताळा अभयारण्य आहे. त्या ठिकाणी एक साधारण 25 ते 30 वर्षाचा वयोगटातील एक अज्ञात इसमाची डेड बॉडी मिळाली. त्या डेड बॉडी हा त्याची मुंडी जी होती त्या ठिकाणी नव्हती, धडापासून फक्त केवळ धड मिळाला होता. त्या अनुषंगाने कन्नड ग्रामीण या ठिकाणी CR number 224/25 कलम 103(1) 238 BNS कायद्यान्वये 4 तारखेला गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा जो तपास चालू होता त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आयडेंटिटी एस्टॅब्लिश करण्याच्या हेतूने आम्हाला दुसऱ्या दिवशी त्या बॉडीची मुंडी मिळाली. त्या मुंडीवर एक क्लिप बसवलेली होती, ते आपण पाहिलीच आहे. त्या क्लिपवरून आयडेंटिटी एस्टॅब्लिश करणे हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता. ते कोणत्या तरी सर्जिकल प्रोसिजरमुळेच ही क्लिप बसवली हे सिद्ध झालं होतं. आणि त्या अनुषंगाने आम्ही छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा, त्याचबरोबर धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा या ठिकाणी सर्व जे डेंटल सर्जन्स आहेत त्यांच्याकडे माहिती घ्यायला सुरू केली. आणि त्या अनुषंगानेच LCBचे 2 टीम पूर्ण ह्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये फिरत होती आणि त्यापैकी एक टीम जी आहे ते SMBT hospital Dhamangaon Ghoti, तालुका इगतपुरी, नाशिक येथे पोहोचली आणि तिथे जो मयत इस्माची आयडेंटिटी एस्टॅब्लिश झाली आणि आम्हाला अशी माहिती मिळाली की 22/7/2023 ते 7 ऑगस्ट 2023 पर्यंत एक व्यक्ती आहे निखिल हिरामण सूर्यवंशी, वय वर्ष 28, राहणार सिंधी, चाळीसगाव, जळगाव जिल्ह्यातील, यांनी तिथे ही क्लिप बसवली होती. आणि त्याच्यावरून मग अधिक माहिती घेतली असता त्यांच्या गावामध्ये तिथं जाऊन पाहिलं असता तर तो तिथं मिसिंग होता अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तपासाचे चक्र फिरायला लागले आणि जे टीम्स आहेत LCBच्या, त्याचबरोबर कन्नड ग्रामीणच्या टीम ह्या अहोरात्र जवळपास 7-8 दिवस मेहनत घेऊन सगळे त्याचे मित्र आहेत, CCTV footages आहेत, त्याच्याशी संबंधित जे काही लोक आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊन जो सस्पेक्ट आहे त्याला आम्ही अटक केलेली आहे. आणि आत्तापर्यंत जो काही माहिती मिळालेली आहे त्यामध्ये असं कळालं की 26 तारखेला हा जो मयत आहे आणि त्याचा मित्र जो आमचा आरोपी आहे, हे दोघे एकत्र मोटरसायकलनी रात्री निघाले आणि घटनास्थळी आल्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये भांडणं झाले. रागाच्या भरात त्यांनी कुऱ्हाडीने ह्या मयताचा खून केला. खून करताना त्याची मुंडकी जी आहे त्या कुऱ्हाडीने वेगळी झाली आणि ती पलीकडे पडली आणि त्यानंतर मग त्यांनी डेड बॉडी ढकलून दिलेली. परंतु यामध्ये गुन्हा अतिशय क्लिष्ट स्वरूपाचा आयडेंटिटीपासून ते नंतर आरोपी शोधण्यापर्यंतचा होता, तो आता 100% डिटेक्ट झाला.
या अगोदर कुठं गुन्हे दाखल आहे आरोपीवर?
दोघांवरही कोणते गुन्हे आत्तापर्यंत तरी दाखल आहे असं निदर्शनास आलं नाही, परंतु आमचा तपास चालू आहे. बाकीच्या जिल्ह्यांमधून सुद्धा माहिती घेतोय.
आरोपी का नाम नहीं बोले.
आरोपीचं नाव?
हां, आरोपीचं नाव काय? श्रावण. श्रावण. आरोपीचं नाव आहे श्रावण धनगर. हा राहणारा तिथलाच, त्याच्याच गावाचा, दोघंही एकाच गावाचे आहेत.
ठीक है.